कुस्ती मध्यभागी घ्या. हजारो प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेल्या कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. वा बस, काय दंड वाजला हो.
गणेश वाघमोडे आखाड्यावरती आला, त्याला जोड पाहिजे आणि हा सोमनाथ शीर आखाड्यावरती आलेला.
असे एंट्री कोणी करावी? अस्सल पलवान अस्लम काजीना, त्यानंतर आणि आता अलीकडा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखना मैदानात आल्यावर दंड वाजवून मैदानाला एवढा घालून प्रदक्षिणा घालावी.
गणेश वाघमोडे पैलवानला जोड पाहिजे. हनुमान पाटोळे फिरवतात त्या पैलवानला जोड पाहिजे. हात वरती करा जरा. कोण कुस्ती करणार असेल तर आत या. सोमनाथ समाधान गोरड आला.
संग्राम चव्हाण आलाय का? सोमनाथ सीत आलाय का? मोहन बापू आपण स्टेजवरती या. अर्जुन चल पुढे, सोमनाथ सिद्ध पुढे. याची देणगी जाते श्रीकांत भैया ननवरे, माजी सरपंच, विकास पुरुष, ज्यांनी विकासाची गंगा गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत नेली, सर्वांना बरोबर घेऊन चालणारे श्रीकांत भैया आपण आकड्यावरती या. शशिकांत ननवरे युवा उद्योजक, छत्रपती ग्रुप मानके याचे अध्यक्ष उपाध्यक्ष आपण या. घुटना प्रकाशना घुटना ठेवलेला अविनाश गावडेवरती, पण तोही तितकाच तयारीचा. त्याचे गुरु स्वतः त्याचे वडीलच आहे. माशेच्या पिल्ल्याला का पवा शिकवायला लागतंय का? आणि किल्ली तुडा निघाला.
दोघांसाठी टाळ्या पाहिजे की टाळ्या टाळ्या टाळ्या. मरणाची कुस्ती झाली आणि 5 मिनिटाची शेवटची 5 मिनिटं.
आता खरा खस करतोय.
याचा बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार.
ए सोमनाथ सिद्ध ये पुढे. अर्जुन चल पुढे, चल पुढे. याचे देणगी आले का? छत्रपती ग्रुप यातील कार्यकर्ते आपण या. शशिकांत ननवरे युवा उद्योजक आपण या. माजी सरपंच विकास पुरुष श्रीकांत भैया, विजय गोल सरपंच आलेला तिथं आणि का श्रीकांत भैया माजी सरपंच म्हणजे युट्यूब मध्ये दिसतंय. इकडे या साईडला इथे घ्या.
व्यासपीठाकडे तालीम अकलूज कैलासवासी विठ्ठलप्पा वाघमारेचा पट्टा. अशी जबरदस्त कुस्ती माजी सरपंच श्रीकांत ननोरेवा, युवा उद्योजक शशिकांत ननोरेवा, छत्रपती ग्रुप यांच्या वतीने पुरस्कृत केलेला आहे. पंच म्हणून विजय गोरड सरपंच आणि युवा उद्योजक शत्रुघ्न ननोरे. आपण आलेत का ते? शत्रुघ्न हातवरती करा साहेब. आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा, आज त्यांचा जन्मदिवस, वाढदिवस आहे. त्यांना एक मिनिट, त्यांना एकट्यालाच उभा राहू द्या. एक मिनिट थांबा साहेब, शत्रुघ्न साहेब थांबा. युवा उद्योजक, आज यांचा वाढदिवस आहे. तानाजी ननवरे सर यांच्या हातामध्ये असणारे सर्वांना आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांना शुभेच्छा द्यायच्या. शत्रुघ्न ननवरे युवा उद्योजक यांचा आज वाढदिवस, अभिष्ट चिंतन सोहळा, त्यांना लाख लाख उदंड आयुष्याच्या शुभेच्छा. मोहन बापू फेटे बांधण्यासाठी या. मोहन बापू फेटे बांधण्यासाठी या, लवकर वेळ लावू नका. सोमनाथ गोरड आलेला आहे, चलिये समोर. प्रताप ठाकूर आलेला आहे. बाबा बाबा हनुमंत देशमुख, तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. हनुमंत देशमुख. हनुमंत देशमुख, तुम्ही पंच म्हणून या. आणि ही कुस्ती जोडण्यासाठी सन्माननीय बाबासाहेब माने पाटील, राष्ट्रवादी युवक माळशिरस तालुका अध्यक्ष, पांडुरंग तात्या पिसे विद्यमान सरपंच आणि खंडेतात्या कळसुले माजी चेअरमन या मान्यवरांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत केलेल्या. हे मान्यवर आपण आकड्यावरती यायचा. राष्ट्रवादी युवक माळशिरस तालुका अध्यक्ष, युथ आयडल, युवकांचे हृदय सम्राट बाबासाहेब माने पाटील आपण आकड्यावरती या. पांडुरंग तात्या पिसे विद्यमान सरपंच, लोकनियुक्त सरपंच आपण आकड्यावरती या. बंडू तात्या कळसुले माजी चेअरमन आपण आकड्यावरती या. कुस्तीला पंच म्हणा हनुमंत देशमुख, ती कुस्ती ताब्यात घ्या. हनुमंत पाटील साहेब, ही गर्दी मागे घ्या किंवा आम्हालाच कळना कोण पाहुणा, कोणाची कुस्ती आहे, काहीच कळना. इथली बसून घ्या थोडी खाली. संयोजक टीम मध्ये आपण मुख्य आहात, बसा थोडं खाली, आम्हाला कळू द्या. काय निर्णय घेतला?
अविनाश कळसुले, अविनाश गावडे.
अविनाश गावडे आणि प्रकाश कोळेकर कुस्ती दोन्ही पोरं चांगली लढले.
बरोबर आहे.
दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी. दोन्ही पोरं फार तुफान लढले.
आणि दोघांसाठी सचिन माने यांच्याकडून 100-100 रुपयाचं बक्षीस आले.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन अवॉर्ड काका पवारचा पट्टा. सोमनाथ गोरड हात वरती करा. आणि प्रताप ठाकूर, हंडे पाटील तालीम सांगली.
आज ज्यांचा
शत्रुकोण रणवरे साहेब, युवा उद्योजक यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल आम्हा दोघांना 200-200 रुपयाचा बक्षीस दिला. धन्यवाद रणवरे साहेब.
बाबासाहेब माने पाटील, राष्ट्रवादी युवक माळशिरस तालुका अध्यक्ष, विद्यमान लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच पांडुरंग पिसे आणि माजी चेअरमन खंडोबा कळसुले यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. मुक्का पलवान आहे, त्याला बोलता येत नाही. हनुमंत देशमुख त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहे. केमीची पकड घेतलेली आहे इकडं सोमनाथना, पण अर्जुन सावदा. एक नंबर साठी लढणारे परवाना आखाड्यावरती फिरून जावा. किरण भगत 2017चे उपमहाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुढे अर्जुन आवाडा काका पवार यांचे पट्टे आणि हप्पे सिंग पंजाब केसरी आपण आखाड्यावरती फिरून जावा. कुस्ती लागते.
लखन मोरे युवा नेते शक्तिवान चेअरमन दोदेवसो अध्यक्ष नवनाथ वाघमोडे पाटील आखाड्यावरती या. चला या नवनाथ सर. पंच म्हणून नवनाथ कुंभार वस्ताद आखाड्यावरती या. या चला लवकर.
नवनाथ कुंभार त्या कुस्तीचा ताबा घ्या. एकेकाळचे सुप्रसिद्ध पलवान आणि पलवानांना मार्गदर्शन करणारी कुस्ती संघटन नवनाथ कुंभार कुस्तीला पंच म्हणून. लखन बोडे युवा नेतृत्व आले का?
हातवरती करा
मध्ये उभा करा.
वाघमोडे सर चला लवकर. दादासाहेब धनव सरपंच हस्ते कुस्ती लागल. ओम हा आणि इकडे ओम घोडके, सर्जेराव घोडकेचा चिरंजीव आहे.
छातीचा बोजा पाठीचा
आणि धनो सरपंचाचा चिरंजीव हात वरती कर की बाळा असं वा.
समाधान गोरटना पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे त्याचा. समाधान गोरट तिकडे आक्रमण झालेला पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन आवाडा काका पवार यांचे बड्डे सोमनाथ गोरड विजयी झाला. टाळा तर करा की मंडळी, त्याच्यासाठी टाळा तर करा.
हो, पांडुरंग तात्या पिसे यांचा भाचा आहे. पांडुरंग तात्याने पोटाशी धरलं म्हणून साठी आज तो समाधान आहे. मगाच मी म्हणलं होतं नाव समाधान आणि सगळ्याच समाधान करणार. भारत सरगर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे त्याच्यासाठी.
खंडोतात्या कळसुले माजी चेअरमन यांच्या वतीने
बाबा 100, बाबासाहेब माने पाटील 100, सचिन तात्या यांच्याकडून 100, खंडू तात्या कौशल यांच्याकडून
रोहित निटवे आला का? हात वरती कर. तरी हात. पंकज पवार आला का?
रणवरे यांच्याकडून 100.
तुम्ही चला.
अभिजित केंगार अध्यक्ष साहेब भीमशक्ती यांच्याकडून 100.
ही कुस्ती श्रीनाथ ज्वेलर्स याचे मालक विजय भाऊ तुपे व शत्रुघ्न ननवरे युवा उद्योजक युवा नेतृत्व आज ज्यांचा वाढदिवस आहे ते आणि विष्णुभाऊ गोरड युवा सरपंच यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत केलेल्या कुस्ती जोडण्यासाठी पाहुण्यांना विनंती करतो, आपण आखाड्यावरती यावा. विष्णू गोरड युवा सरपंच आखाड्यावरती या. शत्रुघ्न ननवरे युवा उद्योजक आपण आखाड्यावरती या. विजय भाऊ तुपे श्रीनाथ ज्वेलर्स चांदी सोन्याचे उद्योजक आपण कुस्ती जोडण्यासाठी या. आबा गोरड या कुस्तीला सरपंच म्हणून आबा गोरड कुस्तीचा ताबा घ्या. रोहित निटवे नात्या पुत्याचा शंकर काळेवस्ताचा पट्टा आणि पंकज पवार हात वरती कर गोरा गोमटा पुणेकर बाळा. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुन अवार्ड आदरणीय काकासाहेब पवार यांचा पट्टा, ज्या काकासाहेब पवारांनी टीव्ही देशाचं प्रतिनिधित्व केलं. 1999ला भारत शासनाने ज्यांना अर्जुन पुरस्कार सन्मानित केला त्यांचा पट्टा पंकज पवार दोन्ही पायला नेक्या पाटीला पांढरा प्रदान केला आणि सर्व परिचित महाराष्ट्र चॅम्पियन रोहित निटवे नातेपुतेकर अशी कुस्ती पाहुण्यांची असते. आबा गोरड त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहे.
बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा ओम घोडके हा पैलवान विजयी झाला.
देवानंद पवार अमित सोल चला कड्यावरती आता. शुभम आपण तयारी करून मैदानावरती या. प्रदीप ठाकूर आपण तयारी करून या. संग्राम साळुंके बॉडीला हिटर द्या. अनिल जाधव बॉडीला हिटर द्या. किरण भगत बॉडी गरम करायला लागा. हप्पी सिंग बॉडी गरम करायला लागा. एक नंबर साडी लागणारे पलवान आपण दर्शन देऊन गेलो तर बरं वाटेल आम्हालाही सगळ्यांना.
सदाशिवनगरची गाडी निघालेली आहे, पैलवान गाडीकडे जावा. आणि एक नंबर पर्यंत आता पुकार दिला. एक नंबरच्या पैलवान पर्यंत पुकार दिलेला आहे. सर्वांनी कपडे काढून आखाड्यावरती या. 5000 रुपये गणेश वाघमोडेला जोड पाहिजे. इनाम रुपये 5000.
इनायस कुस्ती कोच महादेव ठोबरे यांच्या तालमीची गाडी चाललेल्या.
हनुमंत पाटोळे फिरवताच्या पैलवानला इनाम रुपये 5000 जोड पाहिजे. 5000 रुपये इनाम आहे. कोण कुस्ती करणार असेल तर आत या.
रोहित नेटवे अनेकाचा करदान का आज मात्र कुस्ती खट्ट लागली बघा. पंकज पवार बरोबर त्याची कुस्ती लागलेल्या. पलीकडा या भागाला परिचित असणारा बापू सर्ग फार तुफानी लढायला लागलेला. इकडं रोहितनं पकडा मजबूत केलेला, पण कुस्तीत काही घडू शकतं शेवटच्या सेकंदापर्यंत. विजय गोरा सरपंच इकडे पंच म्हणून आहे, नवनाथ कुंभार तिकडे पंच म्हणून आहे, आबा गोरड इकडे पंच म्हणून, असे सुज्ञ जाणकार पंचाची टीम लाभलेली आहे.
सचिन माने.
पंकज दोन्ही भुजावरती पोरग खेळतोय बघा, दोन्ही भुजावरती खेळणारा पंकज पवार पुण्याचा. कुस्ती जर बैठ्या स्थितीत बराच वेळ असेल, वरला काही करत नाही, खाल्ल्याला काही करता येत नाही, कुस्ती उठवून लावा, आतल्या पंचाला तो अधिकार आहे.
दादासाहेब वाघमोडे भांबुर्डी यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल 500 रुपयाचं बक्षीस दिले आहे. धन्यवाद दादासाहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही तुमचं आभार.
इराणी एक लंगी भरण्याचा प्रयत्न आहे बापू सरगरचा. इराणी एक लंगी, पण ती अंटीनीवाला समोरला तिची शेंडी कशी उभा राहिला बघा की कुठे बी जाऊ द्या रेंज येते हा. केसाची काय हेपी ठेवल्या हो त्या पोरानं, अक्कर रान नांगरावून अर्धास ठेवावं असं केलं. काय केस कापलेत बघा. पैलवान हा कर्तृत्वाच्या सौंदर्याला शोभून दिसतो बघा. हो, देखणं सौंदर्य तर शाहरुख खानला पण लाभलं. पोकळ घिस्सा बापू लागलेला, पोकळ घिस्साला निटवीने पकड मजबूत केलेली आहे. सोमनाथ सिद्ध इकडं बाबरीच्या बुडक्याला झटा घ्यायला लागलेला. हो! शुभास. सोमनाथ सिद्ध पकड मजबूत केलेली आहे, पण चांगली 80 किलोची गाठ आहे, ती हलवायला लागते बा. हो, कापसाचं जसं पोता हलवून भराव भोत तसं आहे ती. कपाळावर नाक नाही बी, कुस्तीचं नाक आहे ते अर्जुन. आणि आजचे सत्कार मूर्ती 9 वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन, 3 वेळेला इंटरनॅशनल चॅम्पियन, अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवणारे आजचे सत्कार मूर्ती नामदेव कोकाटे आपण आकड्यावरती आपला सन्मान होतोय. नामदेव कोकाटे.
प्रसाद पांढरेची कपडे कोणी महादेव माने साहेब या ठिकाणी नामदेव
हलगीवाले. हलगीवाले, हलगीवाले.
भागवत पाटील गोरडवाडी माजी सरपंच.
कर्तृत्वान व्यक्तिमत्वाच्या डोईवरती मानाचा फेटा बांधला जातो. आई वडिलांचं नाव ज्या तरुणाला मोठं केलं, गावाला गावपण दिलं, घराला घरपण दिला, असा एकेकाळचा चप्पल चित्ता 9 वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन, 3 वेळेला इंटरनॅशनल चॅम्पियन.
गौतम आबा माने यांच्याकडून सोमनाथला 200, पोपट सरगर भामचे विद्यमान सरपंच यांच्याकडून 200.
सूर्या फाउंडेशन, सूर्या स्पोर्ट, सूर्या फाउंडेशनच्या वतीनं त्याचा सन्मान केला जातोय.
आप्पा शेंडगे पुजारी, आबा साहेबराव गोरड युवा नेते, अशोक ठवरे युवा नेते कणे, चला लवकरात.
श्रीनिवास पाटील साहेब कॅमेऱ्यामध्ये येतोय का तुमच्या?
यांच्याकडून 200.
बघा, येतोय का? ओके. एका कर्तृत्वान व्यक्तिमत्वाचा सन्मान इथं पार पडतोय. भारत मातेची मान अभिमानानं उंच करणारा शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी, एकेकाळचा चपळ चित्ता.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा मंडळी. नामदेव कोकाटे यांचा सन्मान इथं माणकीमध्ये आज खंडोबा यात्रेनिमित्त झाला आणि त्याला केलेल्या कार्यकर्तृत्वाची पोच माणकीकर बंधूंनी दिली.
सूर्या
ज्ञानदेवी रचना पाया तुका झाला सा कळसा. एकदा जोरदार टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
सूर्या स्पोर्ट यांच्या वतीनं नामदेव कोकाटे यांना 2023चा शिवछत्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल त्याचा सन्मान होतोय. ब्रह्मांडाचा नायक विठुराय आणि रुक्मिणी मातेची मूर्ती त्याला प्रेझेंट केली जाते. माजी डबल सरपंच, या गावचे मानवेंदू किरण मानेबा यांच्या शुभ हस्ते. त्याचबरोबर सन्मानित ननावरे सर, अविनाश कळसुले, एकेकाळी नामदेवचा पार्टनर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संघ यात्रा कमिटीचे अध्यक्ष संतोष बाळ, अभिजित केंगार अशा मान्यवरांच्या.
आप्पासाहेब शेंडगे चला. आप्पासाहेब शेंडगे पुजारी, सरपंच रेडे, चला. आबा साहेबराव गोरड युवा नेते, अशोक ठवरे, चला की या की या आतमध्ये या.
सन्माननीय अप्पासाहेब पुजारी सर.
भागवत पाटील, मैदानावरती या.